पिंपरीतील रामस्मृती हाऊसिंग सोसायटीतील 11 वर्षीय मुलाचा लिफ्टमध्ये अडकून मृत्यू झाल्यानं अनेक जण हादरलेत. या दुर्घटनेनं एक गंभीर प्रश्न पुन्हा समोर आलाय. लिफ्ट सुरक्षेबाबत आपण किती सजग आहोत? प्रथमदर्शनी ही घटना तांत्रिक बिघाडामुळे झाल्यासारखी वाटत असली तरी त्यामागे मानवी निष्काळजीपणाही तितकाच जबाबदार असल्याचे लिफ्ट तज्ज्ञांचे मत आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. अनेक ठिकाणी लिफ्टची देखभाल वेळेवर केली जात नाही. काही ठिकाणी तर अनधिकृत व्यक्तींमार्फत दुरुस्ती करून घेतली जाते. अशा दुर्लक्षांमुळे लहान चुकाही मोठ्या दुर्घटनेत परिवर्तित होतात. तज्ज्ञांनी स्पष्ट केलंय की प्रत्येक सोसायटीनं लिफ्टचा तांत्रिक तपास अधिकृत एजन्सीकडून 3 महिन्यातून एकदा करून घ्यायला हवा. यासाठी रजिस्टर ठेवून अहवाल महापालिका आणि जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्याची सक्ती असावी. पालकांसाठी ही घटना एक इशारा आहे. मुलांना कधीही लिफ्टमध्ये एकटे पाठवू नये, हे सर्वात महत्त्वाचं. लिफ्टमध्ये अडकण्याची शक्यता असते. अशावेळी त्यांच्यासोबत मोठी व्यक्ती असणं गरजेचं आहे. तसेच दरवाजे बंद होत असताना मुलांनी त्यापासून दूर राहावं, बटनांशी खेळू नये आणि इमर्जन्सी बटनाचा वापर कसा करायचा हे मुलांना शिकवावं. या घटनेनंतर प्रशासनानंही कडक पावलं उचलणं आवश्यक आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं सर्व लिफ्टची तपासणी करून तांत्रिक प्रमाणपत्र जारी करावं. सोसायटीचे पदाधिकारी देखील जबाबदार धरले जावेत, कारण सुरक्षेची जबाबदारी केवळ तंत्रज्ञानावर नाही तर मानवी दक्षतेवरही असते. शेवटी हा अपघात केवळ एक आकडा नाही तर तो एक इशारा आहे की सोयी सुविधांबाबत जबाबदारीची साखळी घट्ट बांधली पाहिजे, कारण एका क्षणाचा हलगर्जीपणा एका निरागस जीवाचं आयुष्य हिरावून घेऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.